नमस्कार मंडळी, मी प्रियंका माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मागचे दोन तीन व्हिडिओ मी जे अपलोड केले होते तो हा ड्रेस मी शिवलेला होता. तर बघा किती मस्त बसलेला आहे आणि छान सुद्धा दिसत आहे. तुम्ही सुद्धा अजूनपर्यंत ते व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन लगेच बघून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅनव्हासची गळे कशी पलटायची हे दाखवणार आहे. कॅनव्हासची कॅनव्हास टाकून गळा कसा पलटायचा हे दाखवणार आहे आणि कॅनव्हाससुद्धा कसा कटिंग करायचा हे सुद्धा मी दाखवणार आहे. लावण्याची आणि हे करण्याची पद्धत पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर तुम्हाला इथे फ्रीमध्ये शिवण क्लास बघायला मिळणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करायचा आहे. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, मी अगोदरच कटिंग केलेली आहे. तर याला अस्तर लावायचं नव्हतं. तर ज्यावेळेस आपण अस्तर लावत नाही ड्रेसला त्यावेळेस आपण कधीही कॅनव्हास लावूनच गळे पलटायचे, व्यवस्थित बसतात, परफेक्ट बसतात आणि गळे उचकत नाही. तर याची मी कटिंग ऑलरेडी केलेली आहे. तर आता मी तुम्हाला फक्त कॅनव्हासचा गळा कसा म्हणजे कॅनव्हास कसा कट करायचा आणि तो कसा लावायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता आपण बघूयात. तर हा कॅनव्हास आहे.
तर बघा, हा असा पेपर कॅनव्हास येतो. तर गळे काढताना आपल्याला कधीही पेपर कॅनव्हासचा वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे असा कॅनव्हास नसेल तर तुम्ही साधा आपला न्यूजपेपरसुद्धा यूज करू शकता, त्याने थोडीशी फिनिशिंग छान येते. तर बघा, माझ्याकडं अगोदर एक गळा कापला होता, तर त्यामध्ये एवढाच एका गळ्याचा फक्त कॅनव्हास होता. तर तोच कॅनव्हास मी वरती ठेवून आता तीन प्रकारचे गळ्याचे कॅनव्हास कसे कापायचे किंवा कसे लावायचे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर एकच होता म्हणून हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता मी दुसरा गळा कट करताना किती इंच घ्यायचं ते सांगते. तर अगोदर आपण हा गळा कट करून घेऊया.
मागचा आणि पुढचा, तर प्रत्येक ह्याला दोन टॉप शिवायचे आहेत मला, तर चार कॅनव्हास लागणार आहेत कॅनव्हासचे गळे. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला कट करायचं आहे. आपण खडून जिथे रेष मारतो तर त्या खडूच्या रेषेच्या बाहेरूनच कधीही आपल्याला कापड म्हणा किंवा कॅनव्हास म्हणा किंवा पेपर म्हणा, दोन्हीही आतून नाही तर बाहेरून आपल्याला कट करायचं आहे, जेणेकरून कमी पडणार नाही किंवा गळा फाकणार नाही. तर बघा या अशा पद्धतीनं आतला जो कॅनव्हास आहे तो आपण कशालाही पॉकेटला म्हणा कशालाही आपण यूज करू शकतो. तर बघा मस्त असा गोल गळा तयार आहे. हा पुढचा, हे पुढचे दोन गळे आहेत, दोन गळे मी कट केलेले आहेत. आता मागचे गळे बंद गळा असल्यामुळं चारच इंचाचा गळा आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा आपल्याला अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक इंच वाढवायचं आहे आतमध्ये दुमडण्यासाठी. अडीच इंच घेतल्यानंतर क्रॉस स्टेप ठेवून आपल्याला चार इंचाचा गळा आपल्याला टाकायचा आहे, तर चार इंचावर मी मार्क केलेला आहे. तसंच अडीच इंचावरती खालून सुद्धा रेष मारून एक इंच वाढवून अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. सर्व बाजूंनी आपल्याला एक इंच वाढवायचा आहे आणि अंदाजे असा आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. तर बंद गळा असल्यामुळं चारच इंचाचा आहे. तर बघा घरी बसून तुम्हाला या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला कोणतीही किंवा काहीही अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा दोन्हीही मगाशी मी तुम्हाला आठ इंचाचे समोरील गळे कट करून दाखवलेले आहेत. आता हे दोन्ही गळे मागचे आहेत आणि एकाच कस्टमरचे आहेत, त्यामुळे मी एकावर एक ठेवून तुम्ही अशा पद्धतीने एकाच कस्टमरचे गळेसुद्धा कट करू शकता. दोन म्हणा चार म्हणा, किती तुम्हाला एक दोन ड्रेस दिले, दोन चार ड्रेस दिले तर चारही गळे तुम्ही एकावर एक ठेवून कट करू शकता. तर बघा आता आपल्याला कापड कट करायचं आहे. अस्तर असेल तर अस्तर ठेवायचं. तर बघा ह्या कस्टमरने मला अस्तर दिलेलं नव्हतं, कॉटनचं कापड असल्यामुळं सिंगलच आपल्याला टॉप शिवून द्यायचे होते बिगर अस्तरचे. तर अशा पद्धतीनं आपल्याला पाव इंचाचा साईडनं आकार देऊन गोलाकार कट करून घ्यायचा आहे. तर ते कशासाठी घ्यायचं आहे एक्स्ट्रा ते मी तुम्हाला नंतर सांगते.
तर ह्या आता दुसऱ्या टॉपसाठी आहे. याला सुद्धा सेम तशीच प्रोसेस आहे. साईडनं पाव पाव इंच ठेवायचं आहे आणि गोल आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ एवढा मोठा काढला नसता, कारण जर मी शॉर्टमध्ये काढला असता किंवा पळवला असता तर तुम्हाला व्यवस्थित समजलं नसतं, म्हणून मी प्रॉपर व्हिडिओ काढला आहे. आणि मागचा आणि पुढच्या दोन अशा आपल्याला एकाच कलरचं कापड वापरायचं आहे मागच्या आणि पुढच्या गळ्याला. तर बघा अशा पद्धतीनं आता कापडावरती गळा उलट्या सुलट्या बाजूला ठेवणं हे सुद्धा मॅटर करतं. तर बघा उलटं कापड ठेवून आपल्याला त्यावरती गळा ठेवायचे आहेत, जेणेकरून खालची बाजू वरती येईल आणि आतली बाजू बाहेर येईल. तर अशा पद्धतीनं तर बघा कापडावरती व्यवस्थित कापड ठेवून असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. चारही गळे तयार आहेत. आता आपल्याला अगोदर गळे जोडून घ्यायचे आहेत. तर गळ्या कसं जोडायचं हे मी तुम्हाला अगोदर सांगते. तर याच्या तीन पद्धती सांगणार आहे मी तुम्हाला आज. तर बघा सगळ्यात अगोदर आपल्याला दोन्हीचं मधलं अंतर आपल्याला बघायचं आहे गळे ठेवून. तर अडीच इंच आपण गळा रुंदी घेतली होती, म्हणजेच पूर्ण आपल्याला पाच इंच अंतर बघायचं आहे मधलं दोन्ही साईडचं. आणि याचा याच्या साईडने आपल्याला सर्व बाजूने असं खडूने मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे गळा फाकणार नाही किंवा मध्ये अंतर जास्त पडणार नाही. जर अंतर जास्त पडलं तर मग गळे खूप मोठे होतात आणि खांद्यावरनं घसरतात मग. तर आता आपल्याला पाव इंच साईडला एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचे आहे आणि सरळ टिप मारून घ्यायची आहे. तर व्हिडिओ फास्ट पण मी केला असता पण तुम्हाला लक्षात नसतं आलं, त्यामुळं मी खूप स्लोमध्ये व्हिडिओ काढलेला आहे, जेणेकरून तुम्हाला पाहून अशा पद्धतीनं गळे कॅनव्हास लावून गळे तयार करता येतील. दररोज काही ना काही शिवण्यासाठी असतं, पण तेवढा वेळ नसतो व्हिडिओ काढण्यासाठी आणि टाकण्यासाठी, कारण व्हिडिओमध्ये खूप वेळ वाया जातो. तर बघा हे अशा पद्धतीनं आतमध्ये दुमडून आपल्याला साईडनं फोल्ड करून पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी चारही गळ्यांना आपल्याला अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे पाव इंच आणि दुमडून टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा मध्ये मध्येच दोरा तुटत होता. तर प्रॉपर फिनिशिंग आली की ड्रेस खूप छान दिसतो आणि कस्टमरसुद्धा खुश होतात. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला सर्व बाजूनी चारही गळ्यांना टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि उरलेले दोरे असे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा हे सगळे गळे आता मी अशाच पद्धतीनं मधलं अंतर मोजायचं आहे. आणि आता दुसरी स्टेप मी तुम्हाला सांगते. दुसरी स्टेप म्हणजे कापड हलत असेल तर तुम्ही हे अशा पद्धतीनं टाचण्या लावायच्या आहेत. दोन्ही साईडला दोन्ही टाचण्या लावायच्या आणि खाली एक टाचणी लावायची, जेणेकरून कॅनव्हास हलणार नाही. आणि साईडनं पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. तर बघा पहिली जी मी पद्धत सांगितली तर ती खडून मार्क करायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. दुसरी पद्धत म्हणजे टाचण्या लावायच्या आहेत आणि कॅनव्हास आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला तिसरी पद्धत सांगणार आहे. तर तिसरी पद्धत मी तुम्हाला प्रेस करून कॅनव्हास कसा लावायचा ते सांगणार आहे. तर बघ सगळ्यात अगोदर कापडाला प्रेस करून घ्यायचा आहे आणि जो कॅनव्हास आहे तो कॅनव्हास आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे आणि नंतर एकदा प्रेस करायचा आहे, म्हणजे कॅनव्हास कापडाला चिटकून बसतो. आता आपल्याला यावरती इस्त्री फिरवायची आहे. तर बघा सगळ्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला कॅनव्हास प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कापडावरती चिटकून राहील, हलणार नाही. तर ह्या तीन पद्धती आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्याला टॉपवरती या पद्धतीनं ठेवायचं आहे आणि पूर्ण शोल्डर मोजून मध्य करायचा आहे. तर बघा चौदा शोल्डर आहे पूर्ण. आता आपल्याला मध्य आहे सात. तर मध्य करून कॅनव्हासचे गळे जे हे केलेले आहेत ते दोन्ही टोकं आपल्याला मिळवून त्याचासुद्धा मध्य करून एकदम मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीनं मधलं अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तिथं मार्जिन करायचे आहे. तर बघा हे अशा पद्धतीनं म्हणजे गळे एकदम व्यवस्थित बसतात. तर मी याच पद्धतीनं शिवते, जेणेकरून अर्धा इंच इकडं किंवा तिकडं होणार नाही, एकदम व्यवस्थित बसतात. आता बघा हा मागचा तर सगळ्या कापडाला आपल्याला अशा पद्धतीनंच गळे लावायचे आहेत. तर बघा, टाचण्यानी सर्व बाजूंनी टाचण्या लावल्यानंतर आपल्याला कापडावरती सुद्धा अशा पद्धतीनं पाव इंचाची मार्जिन ठेवायची आहे आणि सर्व बाजूंनी टिपा मारून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी पेपर कटिंग, बाही पेपर कटिंग दाखवणार आहे. बाहीची बाही कशी कट करायची ती. तर बघा, या पद्धतीनं आपल्याला सगळे गळे आपल्याला व्यवस्थित टिपा मारून घ्यायचे आहेत. आता टिपा मारून घेतल्यानंतर आपल्याला टाचण्या काढायच्या आहेत आणि मधून पाव इंच ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे आतमध्ये फोल्ड करण्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला कट करायचं आहे. तर मी पाव इंचाची मार्जिन सोडलेली आहे आणि कात्रीनं आपल्याला अशा पद्धतीनं कात्री मारून घ्यायची आहे सर्व बाजूने, म्हणजे व्यवस्थित फोल्ड होते. आता हे आता आपल्याला आतल्या बाजूने दुमडून वरनं आपल्याला डापटीप द्यायची आहे. तर बघा, फिनिशिंगसुद्धा खूप छान येते कॅनव्हास टाकल्यानंतर. जर तुम्ही खेडेगावात राहत असताना कॅ कॅनव्हास नसेल तर तुम्ही यामध्ये पेपर टाकूनसुद्धा अशा पद्धतीने गळे करू शकता. तर सगळे गळे आता आपल्याला अशाच पद्धतीनं बसवून घ्यायचे आहेत. बघा किती छान फिनिशिंग आलेली आहे आणि आकारसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आपल्याला गळे बसवल्यानंतर दोन्ही साईडचे शोल्डर मोजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडचे शोल्डर सेम आले पाहिजेत. तर हा समोरचा गळा आहे, समोरील गळासुद्धा अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे. तसेच आतमध्ये दुमडायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीनं आपल्याला डापटीप द्यायची आहे.
ते कस्टमरचे टॉप मला शिवून द्यायचेच होते, तर म्हटलं हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर सात आठ दिवस झालं व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेच नव्हते, तर ते का नव्हते आले हे सुद्धा मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा, हा समोरील भाग आहे. अशा पद्धतीनं शोल्डर आपल्याला मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही शोल्डर सेम आले पाहिजेत आणि मध्यसुद्धा एकदम व्यवस्थित आला पाहिजे. तर बघा, याचेसुद्धा यासुद्धा टॉपचे मी गळे शिवून घेतलेले आहेत.
तर बघा, हे दोन्ही टॉप शिवून झालेले आहेत, मागच्या साईडचा आणि हा समोरचा गळा आहे. समोरचा थोडा मोठा आहे गळा आणि हे आतमधून हात शिलाई केलेली आहे. तर बघा, घरामध्ये बसून तुम्ही हे असे टॉप सुद्धा टेलरकडून तीस चाळीस रुपयाला देतात ते तुम्हाला शिवायला. तर म्हणजे बरं आहे ना, काहीतरी काम बसण्यापेक्षा काहीतरी आपलं केलेलं चांगलं आहे. तसंच हा सुद्धा ड्रेस बघा, मागची साईड आहे आणि खाली बॉर्डरला असेल. तर तुम्ही सुद्धा हे अशा पद्धतीने रोजचे दोन तरी दोन दोन ड्रेस जरी शिवले तरी टाइमपास म्हणून आपले लहान मुलं बघत बघत होऊन जातं. मग मी हे घरी बसल्या बसल्या हे असे शिवायला घेते. तर तुम्हाला गळा गळा पलटण्या प पलट तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, तर तुम्हाला मी कॅनव्हासवरती गळा कट करून दाखवला, तसंच पलटून दाखवला, टिपा मारून दाखवला, किती घ्यायचं हे सांगितलं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.